पुणे पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरील वेळापूर येथील पनासे वस्ती या ठिकाणी बोरवेल गाडीचा भीषण अपघात झाला असून सुदैवानं या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र हा अपघात खूप भीषण होता. पंढरपूरहून पुण्याच्या दिशेनं निघालेली बोरवेल गाडीच्या चालकास गतिरोधक न दिसल्यानं हा अपघात घडून आला असून चालकाच्या सावधानगिरीनं कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाहीये, परंतु हा अपघात भीषण असल्याचं प्राथमिक माहितीतून समोर आलंय. या महामार्गावरील 15 दिवसांतील हा तिसरा अपघात आहे. या राष्ट्रीय महामार्गावर कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक आणि सूचना फलक, गतिरोधकावरती कोणत्याही प्रकारची दिशा दर्शवणाऱ्या रिफ्लेक्टर नाही आहेत. अशा सुविधा नसल्यानं या महामार्गावर वारंवार अपघात घडतायत. याकडे संबंधित विभागाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याचं नागरिकांकडून सांगितलं जात आहे. यामुळे हा राष्ट्रीय महामार्ग अपघातास निमंत्रण देणारा रस्ता अशी चर्चा ग्रामस्थांत होऊ लागलेली आहे. अशा वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे महामार्गाच्या बाजूला राहणाऱ्या लोकवस्तीतील लोकांच्या जीवास धोका निर्माण झालेला आहे. तरी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी यांनी आणि संबंधित कन्स्ट्रक्शन यांनी तत्काळ या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जाते आहे.